का हो शांताराम भाऊ, हा काय एवढं अर्जंट काम पडलं बा, तुम्ही एकदम तातडीने बोलावलं आम्हाला? हो सरपंच, ते माझ्या पोराचा फोन आलता काल. हा, ते म्हणते या म्हणते तिकडे मुंबईले. मुंबईले? नाही राजू, आमचं नाही जमणार ना. आणि ते मला दुकान सोडून येता येते का हो? हा, हे झाबरू येत असेल तर घेऊन जा बा. एक तर एकदम वेळेवर सांगून राहिला राजू तुम्ही. हा, आता घरी सांगितलं तर जाऊ देतील का मले? सांगा आता, हे सरपंच पूर्ण ऐकूनही घेत नाही. येले का मुंबईला चला म्हणून राहिलो का मी? हो रे झाबरू, हा तुझे जमत असेल तर पाय ना मग. सरपंच, एक मिनिट ऐकून तर घ्या माया. ऐकून घ्यायला काय नाही शांताराम भाऊ, पण माय राजू जमतच नाही ना, जमणार नाही ना मायनं. हा तिच्या मायाबीन. अरे बाबा, मी काय म्हणतो ते ऐक ना पहिले. मी का तुम्हाला मुंबईला चला म्हणून राहिलो का? हा, आताच तर बोलले तुम्ही. तुम्ही म्हणे पोरानं बोल तिकडे या म्हटलं म्हणे मुंबईले. सांगा आता, त्यानं का पुऱ्या गावाला घेऊन ये म्हटलं का? अहो सरपंच, पोरानं मला बोलावलं, मला म्हणते या म्हणते तिकडं एक दोन दिवस फिरायला या म्हणते, तिकडे आराम होते, तिकडे तिकडचं पाय नाही होते म्हणते. हा, मी का तुम्हाला चला थोडी म्हणून राहिलो. हा, असं आहे का? आम्हाला वाटलं बा आम्हाला चला म्हणता का? बरं ठीक आहे ना मग, जा ना मग, या ना मग फिरून बाबा, मस्त आहे ना, बरं आहे ना, चांगली गोष्ट आहे ना. हो चाललो मी, पण ते कसं आहे माहिती आहे का, त्यानं तिकीट पाठवलं, तिकीट पाठवलं तिकून काढून, त्यानं राजू तिकीट विमानाचं पाठवलं. आणि विमानानं आपल्याला जायचं कधी माहित नाही ना, हा कधी गेलो नाही ना आपण विमानानं, म्हणून म्हटलं तुम्हाला विचाराव, म्हणून तुम्हाला बोलावलं, तर तुम्ही आपलंच लावून राहिले.
<laughs> सांगा आता, सरपंचानं पहिले ऐकूनही नाही घेतलं, तेच लावलं. बरं हो शांताराम मामा, चांगली गोष्ट आहे ना, तुम्हाला मस्त विमानानं जायला भेटू राहिलं तर मग काय टेन्शन घेता?
हो ना राजू, आमच्यासारखेला तर दुरूनच पाहा लागते विमान. हा, तुम्हाला मस्त जायला भेटू राहिलं ना, मग चांगली गोष्ट आहे ना. हो चांगली गोष्ट आहे, पण राजू मला सुचू नाही राहिलं ना. हा, एक तर कधी आपण गेलो नाही ना विमानानं. हा, त्याच्यानं म्हटलं चला, म्हटलं तुम्ही चला जरा विमानतळापर्यंत चला, तिथं तिथं मला नेऊन सोडा, मग तिकडे माझ्या पोरगा येतेच ते घ्याले.
अशी गोष्ट आहे का? मग काय हरकत नाही ना. एरी सरपंचाचा मुलगा आलेला आहे, हा त्याची गाडी आहेच घरी, मग चला त्याच गाडीत नेऊन सोडतो ना तुम्हाला. जमते ना हो सरपंच काका?
हो रे झाबरू, काही हरकत नाही ना, नेऊन सोडू आपण द्यायले. हा काय राजा, आपल्या गावचा माणूस विमानानं चालला म्हटल्यावर आपल्याला अभिमान आहे ना. बरं काय हरकत नाही शांताराम भाऊ, तुम्ही तयारी करा तोपर्यंत, हा जाऊ आपण मग. बरं झालं वा सरपंच, तुम्ही आणि झाबरू असला का माझ्यासोबत, मला टेन्शनच नाही ना मग. काय चला चला मस्त आता नेऊ बसून द्या मला. हा टेन्शन नाही, तिकडून मुलगा येतेच आपला, काही टेन्शन नाही आहे. हो ते बरोबर आहे, पण तुम्ही आतापर्यंत बोलले नाही की तुम्हाला एक मुलगा बी आहे म्हणून. आम्ही समजून राहिलो की दोन मुलीच आहे का फक्त? जाऊ द्या ना, त्याची एक लंबी कहाणी आहे, एखाद्या वेळेस सांगेन तुम्हाला मी. हा आता मला नेऊन सोडा फक्त पहिले. काय कहाणी आहे म्हणते बा? हा काय दुसरं बिराट तर नाही ना तिकडं? एक तर कसं आहे माहिती आहे का, याचे नाव बी दोन दोन आहे, कोणी कोणी तुळशीराम भाऊ म्हणते, कोणी शांताराम भाऊ म्हणते. जाऊ दे, एखाद्या वेळेस एकटेच आले दुकानावर की मग गोष्ट काढता येईल. बरं करा मग तयारी शांताराम भाऊ. हा आम्ही पण तयारी करतो लगेच. हा येतो गाडी घेऊन येतो, तुमच्या घराजवळच येतो डायरेक्ट. बरं ठीक आहे, तशी तयारी झालेलीच आहे माई, या तुम्ही.
चला हो शांताराम भाऊ, झाली नाही का तयारी? काय, मी तर तयारी करून बसलेला हो. हा, तुमचीच तर वाट पाहत होतो. बापा रे, बॅग गिग तर लय मोठी घेतली हो. लय सामान घेतलं काय? का तिकडेच राहता काय 2 महिने? पाजा बरं, नाही तर आमच्या गाववाल्याला सोडून तिकडेच राहसाल राजू तुम्ही. सांगा, सरपंच का गावातून काढून द्यायच्या माग लागली का मले? काय बोलता राजू सरपंच? हा, तिकडे गमते तरी का आपल्याला? हा, ते आता आमच्या बाबून बोलावलं म्हणून ते नाही नाही म्हणता आलं मले. हा, नाही तर आपल्यासारख्याला गमते का तिकडं? नाही, तसं नाही. मी म्हटलं एवढी मोठी बॅग घेतली बा, मी म्हटलं का महिन्याभराचं सामान घेतलं काय? तसं नाही सरपंच, आता एवढ्या दिवसांनी चाललो ना, त्याच्यानं ते त्याच्या मोठ्या आईने त्याला सामान गिमान दिलं ना, भरपूर सामान दिलं. त्यासाठी बा काय लाडू गिडू हे ते काय करून दिले वाटते, काय काय ते सगळं घेऊन जावं लागते ना. आता काय करता इथं इकडल्या नवाईचं जरा सामान घेतलं, ते मुगाच्या शेंगा, कटुले, सगळ्या भाज्या घेतल्या ना नवाईच्या. मी म्हटलं तिकडे भेटते नाही भेटत. सांगा आता शांताराम भाऊले, तेले कायची नवाई आहे म्हणा, आपल्याला नाही भेटत ते वस्तू तेले भेटते तिकडं. बरं ठीक आहे ना बुवा, बरं झालं ना घेतलं तर, आपल्याला कुठं का डोक्यावर न्यायला लागू राहिलं. चला बसा बरं, घ्या बरं. घे रे झाबरू, घे ते बॅग घे, टाक बरं गाडीत.
ठेवतो ना गाडीत. तर मामा, बसा तुम्ही गाडीत, मी ते ठेवतो बॅग गिग. चला बसा तुम्ही.
बरं ठेव मग, चाल बस तुम्ही गाडीत.
अकोला के विमानतल पर आपका स्वागत है.
बाप रे झाबरू, आलो बा एकदाचा विमानतळावर. हा झाबरू, याच्यातल्या कोण्या विमानाचा नंबर आहे रे पहिला?
सांगा आता काय बोलावं शांताराम मामाले? हा, हे का आपल्या गावची ऑटो आहे का? पहिला नंबर कोणाचा आणि दुसरा नंबर कोणाचा? आता होणारे सासरे बुवा असल्याच्यानं जास्त बोलता येत नाही. हो मामा, हे सगळे विमान वेगवेगळ्या ठिकाणी जाते. कोणतं मुंबईला जाते, कोणतं पुण्याला जाते, हा कोणतं कलकत्त्याला जाते, असे वेगवेगळ्या ठिकाणी जाणारे आहेत. कोणतं नागपूरला जाते. हा, मग आपल्याला जिकडे जायचं आहे त्या विमानात जाऊन बसा लागते आपल्याला. ते आपल्या तिकिटीवर सगळं असते ना लिहिलेलं. हा, सीट नंबर काय आहे, कोणता क्लास आहे, इकॉनॉमिक क्लास आहे का फर्स्ट क्लास आहे, हा जसं असलं त्यानुसार बसा लागते आपल्याला. पण आता मला सांगा तुम्ही, हा तुम्ही एवढे विमानानं चालले आणि तुम्ही ते कपडे तर बदलाचे. हा, तेच कपडे घालून आले तुम्ही. हा, ते सदरा आणि ते टोपी, हा ते धोती, हा हेच हे कपडे घालून राहता राजू नेहमी तुम्ही. आपले व्हिडिओ पाहणारे सुद्धा कंटाळतील ना, म्हणाल हे म्हणाल तेच ते कपडे घालून राहतात म्हणा शांताराम भाऊ. कमीत कमी बाहेर गावी जाताना तर कपडे बदलत जा. हा, तिकडे मुंबईचे लोक पाहतील तर हसतील ना तुम्हाला.
अबे लेका झाबऱ्या, हा हे धोती न टोपी, हा हे आपल्या विदर्भाची निशाणी आहे ना. हा विदर्भाची निशाणी आहे ना हे. हा कुठं बाहेरगावी जर गेलो का नाही, हे धोती टोपी घातलेला माणूस पाहिला की म्हणते, अरे हा हे विदर्भातून आलेला माणूस आहे म्हणते हे. अबे लेका, विदर्भातल्या माणसाले सगळे लोक ओळखते तर. हा कोण बी पाहिलं का नाही, हे धोती आणि टोपी घातलेला माणूस पाहिला की म्हणते, अरे विदर्भातला माणूस आहे म्हणते हे, यानं धोती आणि टोपी घातलेली आहे, याले कोणी टोपी घालू शकत नाही म्हणते हे, कारण यानं टोपी घातलेली आहे पहिलेच.
बरोबर आहे रे जाबरू, शांताराम भाऊ म्हणते ते बरोबर आहे. हा, चाल बरं, चाल चाल, त्याला बसून देऊ ना आपण, बसून देऊ त्याले, म्हणजे आपण घरी जायला मोकळं. चाल लवकर, माझ्या पोरगं बी वाट पाहत असेल ना घरी लेका.
बरं चला ना, याले बसून देऊ, मग चाललं जाऊ आपण.
जाबरूले का एक काम होतं का आपलं?
काय काम आहे सांगा ना बिंदास.
अबे लेका, मी लेका ते गायछाप आणाच विसरलो लेका. हा, मगाशी घेतो म्हटलं लेका सरपंचाच्या दुकानातून, पण घाई घाईत विसरूनच गेलो. हा, आता इथं बाहेर भेटत असेल तर पाय नाही का दोन तीन गायछाप आण ना आपल्यासाठी. हा, तिकडे आणखी भेटणार नाही ना. हो शांताराम भाऊ, हा, हे असं गायछाप हिछाप असं काही काही नेता येत नसते त्या विमानानं. हा, तिथं सगळं चेकिंग होते बरं. हा, चेकिंग झालं तर उतरून देतील तुम्हाला. हा, ते तिथं काय ते भेटते तुम्हाला विमानात, जे काय भेटते खाले तेच खायचं. तिथंच भेटते काय चॉकलेट फॉकलेट काय भेटते ते खाऊन घ्यायचं तिथं. बापरे, असं आहे का? मग काय तर, हा, एवढी काय तुमची तंबाखूची तलप आहे हो? हा, पाहता येईल तिकडे कोणता ना कोणता भेटते, जे भेटला ते खाऊन घ्यायचा. नाही, ठीक आहे बा, पाहता येईल तिकडे काय मग ते. चला चला बरं, द्या मला बसून द्या, मी जातो बा. बरं ठीक आहे, या मग. हा, भेटू, लवकर जा आणि लवकर या बरं.
हो मामाश्री, तुम्ही जर नसले तर आम्हाला करमत नाही राजू. हा, तुमचं कॅरेक्टर मेन आहे ना.
मले करमत नाही ना तिकडं. हा, एक दोन दिवस राहतो आणि लगेच वापस या तुम्ही. तर या मग, आरामात या, काही टेन्शन नका घेऊ.
इंडिगो की उड़ान संख्या 615218 में आपका स्वागत है। अब हम मुंबई जाने के लिए तैयार हैं। मुंबई तक की दूरी हम 1 घंटे 55 मिनटों में पूरी करेंगे। इस उड़ान के मुख्य विमान कप्तान अरविंद चहल हैं, सह कप्तान अमनदीप सिंह है।
देवी और सज्जनों, आप ऐसे ही नए नए वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कर सकते हैं। धन्यवाद।
चला बा मंडळी, मग आता शांताराम भाऊ तर गेले आता मुंबईले. कसं आहे ना मंडळी, हे जुन्या आठवणी म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आधीचे जुन्या व्हिडिओच्या आठवणी ते तुम्हाला परत रिटर्न दाखवलेले आहेत. आणि हो गौरव भाऊ, आपण विषय काही कुठं भटकरू देऊ नाही आणि इकडे तिकडे गेला विषय आपला तरी आपण जागेवर आणू ना त्याले. हा, टेन्शन नका घेऊ तुम्ही. हा, तुमच्यासारखे चाहते असल्यावर आपल्याला काय टेन्शन आहे हो. तुमच्या सगळ्याचं चॅनलवर खूप प्रेम आहे, म्हणून तर आपले डायरेक्टर बी वेळात वेळ काढून तुम्हाला व्हिडिओ पाठवू राहिले. तर कसं ना कसं करून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करतात ते. आणि तुमच्या सगळ्यांना तर सांगितलंच आहे, हा, एकदा का आपले व्हिडिओ चांगले चालायला लागले की मग आपण पूर्ण वेळ त्या व्हिडिओसाठीच देत जाऊ ना. हा, आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की कारण तुमच्यासारखे चाहते असल्यावर आपले व्हिडिओ लवकरात लवकर जास्तीत जास्त चालतील ना. तर असू द्या बा, चूक भूल क्षमा करा आणि व्हिडिओ पाहायला आणि कमेंट करायला विसरू नका. हा, चला, आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे अनंता भाऊ, निखिल भाऊ चव्हाण, त्रिशा गौरव ठाकरे, प्रभाकर भाऊ पाकडे, श्रीकुमार भाऊ लांजेवार, कुणाल भाऊ मोडक, पुरुषोत्तम भाऊ ठाकरे, विजय भाऊ पाटील, हितेश भाऊ डहाके, योगेश भाऊ कावळकर आणि त्याचबरोबर तुमच्या सगळ्याचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कसा वाटला तेही सांगा. चला, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.